तर आता आता आपल्याला पोचायला अजून किती तीनशे पंधरा किलोमीटर बाकी आहे. आपण जवळजवळ एकशे दहा किलोमीटर कव्हर केलेलं आहे. पुणे इकडून काहीतरी वन एटी थ्री किलोमीटर आहे.
हम्म.
किती भारी आहेत बघ ते, बघ मस्त आहेत ना. आणि त्यांचे केस बघा ना, मस्त दिसतात माण्याच्या इकडचे.
इथे टायगर होतं.
हम्म. हे घडाला त्यांनी हे केले ना, पिशव्या बांधल्यात ना, म्हणजे पिशव्या कशा लावल्या असतील. नमस्कार मंडळी, मी दिशा तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आहे ना, आम्ही गाणगापूरवरून आलो. आल्यानंतर आम्ही मग पुन्हा अक्कलकोटला स्टे केलं, कारण कसं खूप लेट झालं होतं आणि थंडीसुद्धा जास्त होती, त्याप्रमाणे आम्ही पुन्हा अक्कलकोटमध्ये स्टे केलं. आणि आता आम्ही सकाळ झालेली आहे, साडेसात वाजलेले आहेत. उशीर झाला कारण काल झोपेपर्यंत सकाळी आवरेपर्यंत उशीर झाला. तर आता आम्ही निघालेलो आहोत बदलापूरला जाण्यासाठी. तर मग चला आता आपण अक्कल to Akkalkot to Badlapur ride enjoy करूया आणि तुम्हाला कशी वाटते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर मग दिशा, let's go. तर आता आम्ही निघालोय बघा, सकाळचे साडेसात झाले, सूर्य मस्तपैकी वरती आलेला आहे. आणि थोडं दिशाला थोडं अजून पॅक केलंय कारण थंडी जरा जास्तच आहे त्याच्यामुळे. आम्ही अक्कलकोटमधून निघालोय.
अरे अरे आमच्या होत्या बस सगळं फुलं.
दिशाला कसा पॅक केला मी, धूळ सगळी आणि इरिटेट व्हायला होतं.
आता आम्ही चाललो आमच्या घरी.
हा, आता आम्ही चाललोय आमच्या घरी.
तर इथे नाश्ता करायला उतरलो आहे. तर मी हा मागवला आहे ऑनियन उत्तप्पा, दिशांसाठी मागवला आहे चीज डोसा आणि दिशांच्या बाबांचा ऑलरेडी मेदूवडा खाऊन झालेला आहे.
डोसा.
कारण इथे आमचे साहेब रात्री, ओ साहेब साहेब इकडे बघा, तर आहे ना <laughs> रात्री बिचारा जेवला नव्हता, खूप थक थकला होता, त्याच्यामुळे झोपला, म्हणून त्याला भूक लागली, म्हणून इथे आम्ही खाल्लं.
सोपल्या.
बघा हा अर्धा थोडासा खाऊन झालं, कारण त्यालासुद्धा मी भरवला. हे कसं आहे माझा चीज, ए कसं आहे माझा ऑनियन उत्तप्पा?
छान.
छान आहे, त्याचे हँड ग्लोव्जमुळे दिसत नाही आहे. तर त्याचा चीज डोसासुद्धा येईल, तोपर्यंत मी हा फिनिश करते. आणि कशाला तू हे काढलंस, हँड ग्लोव्ज कशाला काढलंस?
हम्म?
तुला असं स्क्वेअरमध्ये पाहिजे होतं ना, ट्रायंगलमध्ये.
ते ओ चीज आहे.
हम्म.
चीज नाही त्याच्यामध्ये,
तर आता मी पट चीज
हाय.
पनीर टाकलं.
फ्लेवर आहे तो, म्हणजे चीजचा एकदम लवर आहे तो. नुसतं चीज डोसा चीज डोसा, दुसरा काय खाल्लंच नाही त्या ह्याच्यामध्ये.
हम्म.
चटणी देऊ का असंच देऊ?
असं ते.
कसं आहे सांग बाबाला. तर आम्ही पटकन नाश्ता करतो आणि पुढच्या प्रवासाला लागतो.
बाहेर.
नको देऊ का चटणी? ठीक आहे. आता आहे ना वाजलेले आहेत नऊ आणि आम्ही सोलापूर मगाशीच क्रॉस केला. आता आपण चाललेलो पुण्याच्या दिशेने. तर पुणे दाखवतोय दोनशे एकेचाळीस किलोमीटर. आणि बघा आता हायवेला सगळ्या ट्रक वगैरे सगळं दिसतं, कारण सकाळी जेव्हा आपण निघालो ना तेव्हा बघितलं असेल पूर्ण रस्ता मोकळा होता. चांगला भूक लागली म्हणून आम्ही खायला होतो, त्यामुळे आपण हा हा रस्ता क्रॉस केला असता. ठीक आहे, आता असू दे. आता डायरेक्टली आपण आहे ना एक पेट्रोल भरायला थांबणार आहे आणि नंतर डायरेक्ट दुपारी जर जेवणासाठी आपल्याला भूक लागली तर, कारण आता हा मेदूवडा आणि हे डोसा बिसा खाल्ला तर हेवी आहे, ते कसं लवकर जिरत नाही. तर जर आपलं जिरलं तरच आपण लवकर उतरू, नाही मग आपण डायरेक्ट पुढे जाऊ. हा मस्त नारळाच्या झाडांची बाग आहे आणि रिसॉर्ट वगैरे असं काहीतरी आहे, त्याच्यामुळे खूप मस्त वाटतंय ना. आणि आता इकडे बघू शकता तुम्ही, एक हा आहे माझा दिशा आणि ह्याने सुद्धा आहे ना आता हेल्मेट घातलंय.
भरायचं आहे पेट्रोल आणि कारण आपली तर पेटपूजा झालेली आहे, आता गाडीची सुद्धा पेटपूजा करूया आणि आपण पुन्हा आपल्या प्रवासाला लावूया. तर आता आता आपल्याला पोचायला अजून किती तीनशे पंधरा किलोमीटर बाकी आहे. आपण जवळजवळ एकशे दहा किलोमीटर कव्हर केलेला आहे. पुणे इकडून काहीतरी वन एटी थ्री किलोमीटर आहे. आणि आता इथे पाण्याची बॉटल गेली, आमच्याकडे पाणी सुद्धा आहे, पण तरी पण पाण्याची बॉटल घेतली. दिशांक बघा माझा कसा ऊसाचा रस कसा काढतोय तो बघतोय. ॲक्च्युली आम्ही एक घेत होतो ऊसाचा रस, पण ते बोलतात की एक, तर म्हटलं की ठीक आहे दोन द्या म्हणून, कारण कसं एकासाठी त्यांना ते मशीन चालू करायला लागतं. शेवटी दिशाने आपण बोलले की एक नको दोन द्या म्हणून. आणि शेवटी आपला मराठी माणूस आहे आणि वयस्कर पण आहेत, म्हणून मग आम्ही दोन ऊसाचे रस घेतोय. छान आहे कारण म्हणजे ऑर्गॅनिक आहे, ते लिहिले पण आहे बघा, थंडगार सेंद्रिय ऊसाचा रस. बाबाला नाही द्यायचा, तू एकटा पिया.
हॅलो.
थंडी आहे ना अजून, म्हणजे वातावरण थंडच आहे. दिशांक इथे माझा बसलाय आणि इथे जरा आम्ही आहे ना जरा टॉवेल टाकले, कारण दिशांक बरोबर थोड्या लागतं म्हणून म्हणून टॉवेल टाकलंय. तर टॉवेल टाकल्यावर बसायला एकदम छान कम्फर्टेबल वाटलंय. ते बघा ते बाबा बिचाऱ्यांना आपण एक बोलवतो एक, इथे ती मशीन चालू करायला त्यांचा वेळ तर जातो, शिवाय त्या लाईट पण जाते, म्हणून आम्ही ते दोन घेतले. तिथे हायवेवर ही बघा आमची राणी. फायनली आपण स्वामींना भेटून आलेलो आहोत. श्री स्वामी समर्थ. हा आहे सोलापूर पुणे हायवे. इथे साईडलाच आम्ही गाडी थांबवली आहे आणि आज आहे रविवार, त्याच्यामुळे थोडी गाड्या त्या साईडला जास्त आहेत. तर मग चला पुन्हा आपल्या प्रवासाला सुरुवात करू. दिशांगला माझा ज्यूस पाहिजे मँगो. दिशांगची काही पण आवड असते, उसाचा रस पियायचा काय काय नाही. तर आता आम्ही परत निघतो. बाय.
मस्त केळीच्या बागा आहेत आणि ऊसाची बाग सुद्धा आहे. दिशांक हॉर्स बघ
हम्म.
किती भारी आहेत बघ, ते बघ मस्त आहेत ना. आणि त्यांचे केस बघा ना मस्त दिसतात मानेचे इकडचे.
हा हा.
हो ये चल दिशांकच्या घरी चला, दिशांकच्या घरी चला. हा
खरं तर टायगर होत ना, इथे टायगर होत
हम्म. हे घडाला त्यांनी हे केले ना, पिशव्या बांधल्यात ना, म्हणजे पिशव्या कशा लावल्या असतील?
ना.
तर आम्ही मस्तपैकी आहे ना केळीच्या रानामध्ये आले, काय शेतीमध्ये आलेलो आहे. आणि ते केळीचे मस्त असे घड दिसतात आणि त्यांनी असं मस्त कवर पण केले, असं ह्या ब्ल्यू पिशव्या लावून कवर केलेत. आणि मी तरी ही केळीची बाग फर्स्ट टाइम बघितली, कारण आमच्या कोकणामध्ये असं फक्त भात शेती होते, पण मस्त बघायला छान वाटते केळीची अशी बाग. आणि हे ना हे कसले शेती हे मला माहीत नाही, कारण आमच्याकडे नसते. मला तरी असं बघून एक वाटतंय की हे ऊस आहे. हा ऊस आहे, ऊस आहे, ऊस, ऊसाची शेती आहे. तर मी तरी जे ऊसाचं हे आहे, पण तरी पण मला काही कळत नाही. तर तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगितलं तर बरं होईल की नक्की कसले, पण दिसण्यावरून तरी हे ऊस आहे, कारण अजून खूप लहान आहे त्याच्यामुळे. शिवाय आजूबाजूला तिकडे ज्वारीचं पण सुद्धा आहे, पण छान वाटते बघायला. दिशांक कसं वाटतंय तुला? कारण इथून रस्ता असा जातो ना च्या आतमध्ये, मस्त वाटते बघायला अगदी पुढपर्यंत एकदम. आणि ह्याला हे मस्त हे येल्लो येल्लो हे ब्ल्यू वाले बघा कसे आले बघा ना, ब्ल्यू वाले पिशव्या
न काय
खालून पण बन, खालून पॅक आहे. लोकांची नजर लागत असेल ना म्हणून असेल, है ना, लोकांची नजर लागत असेल ना. तर का ते केळीचं हे पण आले कोका, ह्या कोक्याची सुद्धा भाजी होते ना, केळीच्या कोक्याची. इकडे दिशांक खाली कुठे पण राहू नको, हे कसं याला कधी असं आणलं नाही ना त्याच्यामुळे. आणि ना पाण्याचा आवाज येतोय, म्हणजे ब्लॅक ब्लॅक पाईप सोडलेत ना, ह्याच्यातून पाणी जाते बघा. म्हटलं पाण्याचा आवाज कुठे आहे बघा, तिकडे पाणी येते ते बघा.
का ऊस आहे का?
ऊस आहे, ऊस आहे. हा हे बघा ना खालून दिसते ना ऊस आहे. तर ह्या रोडला बरेचसे ट्रॅक्टर दिसत आहेत ना.
मगाशी मी तुम्हाला बोलले होते नाही का की ट्रक असतात, हे बघा हे असे ट्रॅक्टर म्हणजे गाणी वाजत जात होते. अगदी जवळून घेतला व्हिडिओ, एवढा काही दिसला नसेल, कारण टू एक्स मध्ये चालू होता ना, डोळ्यात काहीतरी गेलं. हेल्मेट असून पण डोळ्यात काय ना काय.
आणि आमचं
तर आहे ना आता वाजले साडे बारा वाजलेत आणि मोबाईल सुद्धा चार्ज करायचं तर इथे आम्ही थांबलो.
आणि हे आम
तर बघा ही आम्ही मिसळ घेतलेली आहे.
हे
छान अशी मिसळ पाव आहे, साखर आहे, दही आहे, मटकी, कांदा, टोमॅटो, काकडी आणि दिशांक बोलते माझा फेवरेट पापड.
छान आहे.
खूप मस्त आहे. आता आपण टेस्ट करून बघूया. खूप छान आहे, डेकोरेशन पण खूप मस्त मस्त केलेलं आहे. आणि सोबत ही तर्री सुद्धा आहे. वा, हे बघा मस्त लाल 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 लाल. थांब एक मिनिट थांब.
ऑल साखर
हम्म. थांब सोन्या, वरचं वरचं तेल तेल टाकून घेते मी. हा तुझा पापड ज्यूस.
आहे आमचं ज्यूस.
हा हा हा, दिशांचा ज्यूस.
आम्ही मुलं पिऊन टाकले आता. आणि थोडं पापड पण मग पापड दे.
लिंबू नाही मी खात, पण कांदा खूप लागतो. तर आहे ना आपला मिसळचा आस्वाद घेऊन झालेला आहे आणि दुपारचे एक वाजलेले आहे आणि आता आम्ही निघालो पुन्हा
अरे हा बघा, अरे हा बघा.
साडेपाचचा टायमिंग दाखवतोय, बघू पण आता पुन्हा प्रवासाला सुरुवात केली आणि ऊन जास्त आता डोक्यावरती आलेला आहे. तर आम्ही आहे ना आता पुण्याच्या कुठे थांबलो आपण आता? पुण्याच्या पुढे आहोत आणि आता आपल्याला बदलापूरला जायला किती वेळ लागतोय बघूया. तर मॅपवरती दाखवते तीन तास वीस मिनटं, म्हणजे अजून बराच वेळ आहे. हे बघा काहीतरी एकशे सात किलोमीटर बाकी आहे आमचं. तरी बऱ्यापैकी कव्हर केलं आणि आता वाजलेले आहेत काहीतरी चार सव्वा चार झाले. ठीक आहे, चला आता थोडं मोबाईल चार्ज करायचं, पुढे चहा वगैरे घेऊ आणि मग पुढचा प्रवास करू.
तर आहे ना आता आम्ही खंडाळा घाटात आहे, घाटामध्ये आहे आणि हे खंडाळा बोटिंग आहे आणि आजूबाजूला हे सगळे असे स्टॉल आहे. तर मग चला आपण खंडाळा बोटिंग कसं आहे ते सुद्धा बघूयात. म्हणून दिशांगला घेऊन मी इथे आली आहे. थांब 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 जरा वेळ. हे बघा किती मस्त.
तर मंडळी रात्री आम्ही आहे ना आठ सव्वा आठ वाजता आलो अक्कलकोटवरून आणि आल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे दोन तीन दिवस आपलं घर बंद होतं, त्यामुळे सगळी आवरावरी केली, त्यामुळे काय मला व्हिडिओ शूट करता नाही आला. मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मी अक्कलकोटला जाऊन आल्यानंतर तुम्हाला सांगेन की आम्हाला किती खर्च आला, काय आला. तर आम्ही इथून अक्कलकोटला गेलो, अक्कलकोटवरून पुन्हा गाणगापूर, मग गाणगापूरवरून पुन्हा akkalkot आणि मग akkalkot to Badlapur असा आपला हा प्रवास होता. तर आम्हाला टोटली जो बाईकने आम्ही जो गेलो होतो तर त्याचा पेट्रोलचा खर्च आम्हाला दोन ते अडीच हजार रुपयेपर्यंत आला. शिवाय सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे पर्यंत गेला नॉर्मली हा खर्च.
सत्तावीसशे अठ्ठावीसशे हम्म.
आणि शिवाय तिकडे खाण्यापिण्याचं म्हणाल तर आमचा नाश्ता वगैरे हे झालं, त्याचे फक्त आपण हजार रुपये पकडू शकतो. हजार रुपये मी जास्तच बोलले, त्याच्यापेक्षा कमीच झाले, कारण ह्याने का ऑनियन उत्तापा डोसा वगैरे हेच आम्ही असं खाल्लेलं, मिसळपाव वगैरे, त्यामुळे त्याचा एवढा खर्च खाण्यापिण्याचा आला नाही.
सगळं लाईट.
शिवाय तिकडे राहण्याचा तर आपण तीन दिवस होतो, त्याच्यामुळे म्हणजे जाण्याचा आपला एक दिवस आणि येण्याचा एक दिवस आणि एक दिवस आपला दर्शनासाठी वगैरे. तर आम्ही वीक वीकली ऑफमध्ये गेलेलो, म्हणजे फ्रायडे सॅटर्डे संडे. त्याच्यामुळे आम्हाला आहे ना जो रूमचा खर्च आहे तो एका दिवसाचा दीड हजार रुपये आला. तर आम्ही दोन दिवस होतो म्हटलं ना तीन हजार रुपये आला. तो रूमचा खर्च एवढा सुद्धा होणार नाही, कारण कसं आम्ही फ्रायडे सॅटर्डे गेलो होतो तर तिकडे कसं आपण जे वीकडेजमध्ये गेलो तिथे एक मोठं सभागृह असतं जे आपल्या भक्तनिवासमध्ये असतं, तर तिकडे फक्त आपल्याला गादीचे दहा रुपये द्यायचे असतं, तर तो पण खर्च तुमचा आळू शकतो. पण आम्ही फ्रायडे सॅटर्डे संडे गेल्यामुळे आम्हाला तिकडे एक स्पेशल रूम घ्यावी लागली. शिवाय दिशांकसुद्धा होता, तर तिकडे थंड पाण्याची सोय होती. तर म्हटलं एवढ्या थंडीमध्ये आपण गेलो आणि ह्याला थंड पाण्याची आंघोळ आपण हे करू शकतो पण तो नाही करू शकतो ना, त्या हिशोबाने आम्ही हा प्रायव्हेट रूम घेतला, त्याच्यामुळे हा फक्त एवढा खर्च आला. तर आपली छान अशी बजेट ट्रिप झाली आणि आपली ही पहिली रोड ट्रिप छानपैकी सक्सेसफुल झाली आणि ती होणारच, कारण आपण कुठे गेलो होतो स्वामींच्या दर्शनासाठी, तर त्यांनीच आपली रोड ट्रिप छान प्रकारे सक्सेसफुल करून घेतली. आणि आता आम्हाला उत्सुकता आहे की अजून पुन्हा आपण रोड ट्रिप चालू करू. तर तुम्हाला हे आपल्या व्लॉगवरती आहे ना छान छान असं रोड ट्रिप पाहायला मिळते. तर तुम्ही हा व्हिडिओ आव आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर असेच नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.